जिल्ह्यातील भाजपमधील आयतांची घरवापशी सुरू. घाटगेंच्या पाठोपाठ देसाई यांनी दिला राजीनामा, लवकरच सतेज पाटील यांच्यासोबत बैठक. केंद्रात आणि राज्यातील भाजपच्या सत्तेची भुरळ पडलेले आणि काँग्रेसमध्येही तोलामोलाची किंमत मिळत नसल्याने भाजपमध्ये दाखल झालेले अनेक काँग्रेस नेते अपेक्षाभंग झाल्याने घरवापशीच्या वाटेवर आहेत. याची सुरुवात कागलचे युवराज समरजित घाटगे यांनी केली आहे.
विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून त्यांनी शरद पवार यांची भेट घेतली. तर बुधवारी दुपारी भाजपाला पश्चिम कोल्हापूरमध्ये आणखीन एक जबर दणका बसला. नुकतीच ग्रामीण जिल्हाध्यक्षपदाची जबाबदारी सोपवलेले राहुल देसाई यांनी अध्यक्षपदाचा तडकाफडकी राजीनामा दिल्याने भाजपमध्ये एकच खळबळ उडाली. यापूर्वी इचलकरंजीचे आमदार प्रकाश आवाडे यांनीही भाजपची साथ सोडली आहे. तथापि माजी पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या पुण्याईची ही फळं असल्याचं मूळ भाजपचे कार्यकर्ते बोलत आहेत. नजीकच्या काही दिवसात हातकणंगले तालुक्यातही मोठा स्फोट होण्याची शक्यता या निमित्ताने गडद झाली आहे. महानकार्य न्यूजसाठी विठ्ठल बिरंजे, कोल्हापूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.